नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत बटाट्याचा जाळीदार डोसा कसा बनवायचा. अगदी 10 मिनिटांमध्ये तयार होणारा मऊ लुसलुशीत जाळीदार डोसा आणि त्यासोबतच मस्त अशी चटणी आपण तयार करणार आहोत. तर डोसा आणि चटणी कशी बनवायची यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपण चटणी तयार करून घेणार आहोत. इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 वाटी ओले खोबरे बारीक करून घेतलेले घातलेलं आहे. यामध्ये आपल्याला 3 ते 4 चिरून घेतलेली हिरवी मिरची, थोडीशी कोथिंबीर, यावरती आपण चवीपुरते मीठ घालून घेणार आहोत. मीठ तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. यानंतर यामध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे फुटाण्याची डाळ घालून घ्यायची आहे आणि याचमध्ये आपल्याला एक अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही या पद्धतीची चटणी इथे आपण ही तयार करून घेतलेली आहे. आपण ही चटणी आता एका बाउलमध्ये काढून घेऊयात. आता ही सर्व चटणी आपण एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे आणि आपल्याला ही चांगली मिक्स करून घ्यायची आहे. आता याच बाउलमधील मी चटणी एका छोट्या वाटीमध्ये काढून घेतलेली आहे. आता या चटणीवरती आपल्याला तडका देऊन घ्यायचा आहे. तडका पॅनमध्ये मी 1 चमचा तेल, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, अगदी चिमूटभर हळद आणि थोडीशी कोथिंबीर घालून यामध्ये आपल्याला घ्यायची आहे आणि हा तडका आपल्याला या चटणीवरती घालायचा आहे. इथे आपली ही मस्त अशी चटणी तयार झालेली आहे. आपण ही चटणी एका साईडला ठेवून देऊयात.
आता इथे मी 2 मीडियम साईजचे कच्चे बटाटे घेतलेले आहेत. या बटाट्याची साल आपल्याला काढून घ्यायची आहे. इथे मी या पद्धतीने दोन्हीही बटाट्यांची साल काढून घेते. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता आपल्याला हे दोन्हीही बटाटे चिरून घ्यायचे आहेत. आता हे चिरून घेतलेले बटाटे आपण एका बाउलमध्ये काढून घेतलेले आहेत. यामध्ये पाणी घालून हे स्वच्छ पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. आता आपण हे धुवून घेतल्यानंतर यामधील पाणी काढून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला एक अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. आपण हे मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही या पद्धतीची एकदम पातळ पेस्ट इथे आपल्याला तयार करून घ्यायची आहे. आता ही पेस्ट आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात आणि ही पेस्ट साईडला ठेवून देऊयात. दुसऱ्या एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला 4 ते 5 चमचे फ्रेश दही घालायचं आहे. दही घालताना इथे आपल्याला हे फ्रेशच वापरायचं आहे आणि यामध्ये एक अर्धी वाटी पाणी घालून घ्यायचं आहे. आता पाणी घातल्यानंतर आपण हे मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही या पद्धतीची कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही, या पद्धतीने हे पीठ आपल्याला इथे तयार करून घ्यायचं आहे. आता हे पीठ आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. आता इथे मी हे सर्व पीठ यामध्ये घालून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला आपण जी बटाट्याची पेस्ट तयार केली होती ती आपल्याला यामध्ये घालायची आहे आणि हे आपण चांगले मिक्स करून घेणार आहोत. आता इथे आपण हे 2 ते 3 मिनिटांपर्यंत चांगले मिक्स करायचं आहे.
आता हे मिक्स करून घेतल्यानंतर यावरती प्लेट ठेवून एक 10 मिनिटांसाठी हे छान असे पीठ भिजून द्यायचं आहे. एक 10 मिनिटांनंतर यामध्ये आपल्याला चवीपुरते मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर आपल्याला हे चांगले मिक्स करायचं आहे. आता इथे मीठ घातल्यानंतर आपण मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा इनो घालायचा आहे. इथे तुम्ही बेकिंग सोडा देखील वापरू शकता. आता यावरती आपण थोडेसे पाणी घालून घेणार आहोत आणि हे चांगले आपल्याला एकाच डायरेक्शनमध्ये या पद्धतीने मिक्स करायचं आहे. 1-2 मिनिटांपर्यंत आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे आपले हे बॅटर तयार झालेले आहे. आपण लगेचच डोसा तयार करायला घेणार आहोत. इथे तवा छान गरम झाल्यानंतर याला आपल्याला थोडेसे तेल लावून घ्यायचं आहे आणि 1 ते 1.5 चमचा बॅटर आपल्याला यावरती घालून घ्यायचा आहे आणि अगदी अलगद आपल्याला हा चमचा यावरती या पद्धतीने फिरवायचा आहे. आता बॅटर घातल्यानंतर यावरती आपल्याला एक झाकण ठेवून द्यायचं आहे आणि 1-2 मिनिटांसाठी छान अशी वाफ येऊन द्यायची आहे. आता 2 मिनिटांनंतर आपण हे झाकण काढून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही, मस्त असा जाळीदार डोसा इथे तयार झालेला आहे. आता आपण याला थोडेसे तेल लावून घेणार आहोत. तुम्ही इथे तूप किंवा बटर देखील लावू शकता. मंद आचेवरती आपल्याला हा डोसा एक 5 मिनिटांसाठी चांगला भाजून घ्यायचा आहे. आता 5 मिनिटांनंतर सुरुवातीला याच्या कडा आपल्याला मोकळ्या करायच्या आहेत. पाहू शकता तुम्ही, याचा कलर अतिशय मस्त असा आलेला आहे. अगदी जाळीदार डोसा इथे तयार झालेला आहे. पाहू शकता तुम्ही, याचा कलर देखील अतिशय मस्त असा आलेला आहे. आता आपण याच पद्धतीने बाकीचे सुद्धा सर्व डोसे इथे तयार करून घेतलेले आहेत. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने नक्कीच हे डोसे करून पहा आणि कसे झाले ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्र मैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. रेसिपी अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.